सर मला सांगा काय निवेदन दिलं तुम्ही काय मागणी काय नाव मी निसार पटेल दुनगाव तालुका अंबड जिल्हा जालना माजी उपसभापती आंबड तथा जालना जिल्हा उपाध्यक्ष एम आय एम पक्ष मी गोंदी पोलिस स्टेशनचे ए पी आय आशिष खांडेकर यांनी वाळूमाफ्यांशी तडीपार वाळूमाफ्यांशी संगमत करून तुझा संतोष देशमुख करू म्हणून मला जीवे मारण्याची धमकी दिली व तसेच आंबड व घनसवंगी तालुक्यातून गोदावरी पात्रातून जे मागील महिन्यामध्ये नऊ वाळू यांना बीड औरंगाबाद संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार केले असता ते प्रत्यक्षात गंथे ग, ग... गोदावरी पात्रातून रात्रंदिवस अवैधपणे वाळू उपसा करून संभाजीनगर छत्रपती येथे दहा हजार रुपये प्रति ब्रासप्रमाणे विक्री करीत आहे व आंबड व घनसंघीचे तहसीलदार हे त्यांना आर्थिक संबंध असल्याने मॅनेज आहेत व तसेच गोंदी पोलीस स्टेशन यांना वेळोवेळी वेड़ मी त्यांनी क वाळूचा केलेला साठ्याचे व्हिडिओ फोटो करून पाठवले हो असतात त्यांना फोन केले असतात ते त्यांचं वाळूमाफ्याशी संबंध असल्याने ते वाळूमाफियांना फोन करून सांगतात व फोन बंद करून ठेवून मग ते वाळूमाफिया वाळू उचलून घेऊन जातात तोपर्यंत हे कोणी फिरकत नाही माझा सुद्धा उचलत नाही आणि आठ दहा दोन हजार चोवीस रोजी मी कैलास घारे म्हणून तलाठी यांची तक्रार केली होती की के त्यांनी आंबड तालुक्यातील प्रति शेतकऱ्यांच्या कोरोडूच्या अनुदानामध्ये तुम्हाला आ... याचे बागायतीचे अनुदान देतो म्हणून हेक्टरी दहा हजार रुपयेप्रमाणे त्यांनी पैसे वसूल केले त्याच वेळेस मी मान्य कलेक्टर मुख्यमंत्री व संबंधितांना अर्ज केला होता जर माझ्या अर्जाची त्यावेळेस दखल घेतली असती तर हा पस्तीस ते शंभर कोटीचा घोटाळा अतिवृष्टीच्या अनुदानामध्ये झालंच नसता प्रशासनाचे व तलाट्यांचे यांचे आर्थिक हितसंबंध असल्याने तलाठी व आंबड व घनसवंगीचे तहसीलदार यांच्या लॉग इनमधून हा ह्या याद्या अपलोड झालेल्या आहे हे खातेप्रमुख म्हणून माझी प्रमुख मागणी आहे की तलाठी व मंडळाधिकारी व कृषी सहायक यांच्यासहित तहसीलदार यांना दोषी धरून दोन्ही आंबड व घनसंगीचे तहसीलदार यांना निलंबित करण्यात यावे व तसेच घनसंगी येथील आपले गोंदी पोलीस स्टेशनची ए पी आय खांडेकर यांनी मला जीवे मारण्याची वाळू माफियामार्फत जी, मा जी धमकी दिली त्याची चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावं व तडीपार केलेले नऊ पैकी एक जण फक्त शेवगावला प्रल्हाद मरकड म्हणून राहत आहे तर माझी मागणी आहे शासनाला प्रशासनाला की यांना अंतर्गत यांच्यावर कारवाई करण्यात यावी नसता इथं माझा संतोष देशमुख केल्याशिवाय राहणार नाही परवा दिवशी आपल्या जाफराबाद तालुक्यामधून परमेश्वर सोनवणे या नामक व्यक्तीला पोलिसांनी व वाळमाफ्यांनी जीवत मारून टाकले म्हणून माझी प्रश्न प्रशासनाकडे मागणी आहे की संबंधित प्रकरणाची सखल चौकशी करून संबंधीवर कारवाई करण्यात यावी ही नम्र विनंती काय निसार पटेल